नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिको, जगी सर्वसुखी असा कुणी नाही हे तर आपले थोर मोठे संत सांगून गेलेलेच आहेत. त्याच आशयावर माझी एक रचना, चला तर ऐकूया. शीर्षक आहे जगी सर्वसुखी असा कुणी नाही. जगी सर्वसुखी असा कुणी नाही, जगी सर्वसुखी असा कुणी नाही, कुणाचे नशिबी काही आणि कुणाचे नशिबी आणखी काही. जगी सर्वसुखी असा कुणी नाही, कुणाचे नशिबी काही आणि कुणाच्या नशिबी आणखी काही. कुणाला दोन वेळची भाकर मिळत नाही, कुणाला दोन वेळची भाकर मिळत नाही, तर कुणाला संपत्तीची चिंता रात्रंदिवस त्रास देई. कुणाला दोन वेळची भाकर मिळत नाही तर कुणाला संपत्तीची चिंता रात्रंदिवस त्रास देई. कुणाच्या संपत्तीला वारसच नाही, कुणाच्या संपत्तीला वारसच नाही, तर कुठे गरिबीत वाढत असलेल्यांना अंगभर वस्त्रसुद्धा नाही. कुणाच्या संपत्तीला वारसच नाही तर कुठे गरिबीत वाढत असलेल्यांना अंगभर वस्त्रसुद्धा नाही. कुणी गर्दामध्ये गुंगला, कुणी गर्दामध्ये गुंगला, तर कुणी दारूत झिंगला. कुणी गर्दामध्ये गुंगला तर कुणी दारूमध्ये झिंगला. कुणी दारिद्र्यात डुंबला, कुणी दारिद्र्यात डुंबला, तर कुणी जुगार पत्त्यात रंगला. कुणी दारिद्र्यात डुंबला तर कुणी जुगार पत्त्यात रंगला. कुणी भयंकर आजाराने ग्रासला, कुणी भयंकर आजाराने ग्रासला, तर कुणी अतिकष्टाने त्रासला. कुणी भयंकर आजाराने ग्रासला तर कुणी अतिकष्टाने त्रासला. कुणाला मोठेपणाची वाटते हाव, कुणाला मोठेपणाची वाटते हाव, तर कुणी लाचारीचं सोसतो घाव. कुणाला मोठेपणाची वाटते हाव तर कुणी लाचारीचं सोसतो घाव. कुणी खोट्या प्रतिष्ठेपायी सुखाला चुकला, कुणी खोट्या प्रतिष्ठेपायी सुखाला चुकला, तर कुणी जीव घेण्या व्यसनापायी जीवनाला मुकला, तर कुणी जीव घेण्या व्यसनांपायी जीवनाला मुकला. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.